तर आपण जर का पाहिलं ना, तर मुलींबद्दल किंवा महिलांबद्दल Periods किंवा सॅनिटरी पॅड हा शब्द उच्चारताना देखील अगदी 10 वेळा विचार करावा लागतो. आदिवासी पाड्यांवर देखील हे आहे, परंतु तुम्ही तिथे जाता, ही गोष्ट सगळ्यांना समजावून सांगता, कसा अनुभव आहे?
खरं म्हटलं तर सुरुवातीला खूप मला जड जायचं, कारण मासिक पाळीवरती जर चर्चा करायला जर आजही आपण बघा
हो, खूप विचार केला जातो.
वस्ती तांड्यांवर जर आपण आजही गेला तरी मुली किंवा महिला शर्मेने मान खाली घालतात. तर त्यांना आम्ही हा समजवण्याचा प्रयत्न करतो की मासिक पाळी हा एक शाप नाहीये, ती एक नैसर्गिक आपली शरीरातली जी क्रिया आहे ती आपण प्रत्येक महिन्याला अनुभवत असतो आणि ती आपल्यासाठी खरोखर मी म्हणते खूप असा हा देवाने दिलेला नैसर्गिक आपल्या आपण म्हणू शकतो की त्याच्याशिवाय आपण मुलांना जन्म देऊ शकत नाही.
हो. हो.
परंतु जेव्हा आम्ही आदिवासी पाड्यांवर जायचो, आदिवासी पाड्यांवर जाताना आम्ही तिथे कार्यशाळा ठेवायचो. आदिवासी महिलांना आणि मुलींना आपण समजावून सांगायचो की बाबा तुम्ही मासिक पाळीमध्ये आपल्या शरीराची स्वच्छता कशी ठेवली पाहिजे आणि मासिक पाळीमध्ये तुम्ही कपडा सोडून तुम्ही सॅनिटरी पॅडकडे वळलं पाहिजे, जेणेकरून तुम्ही अनेक आजारांना सामोरे जातात.
पॅडला.
तुम्ही आजही ऐकून असाल की खूप महिलांना कॅन्सर सारखे आजार भेडसावत आहेत आणि हे आजार कुठेतरी स्त्रियांमध्ये कमी झाले पाहिजे, यासाठी आपण प्रत्येक पाड्यातांड्यांवर कार्यशाळा राबवतो आणि त्या शाळेमध्ये मासिक पाळीचं आपण महत्व समजवून देतो की मासिक पाळी हा श्राप नाहीये, पण मासिक पाळी आल्यानंतर आपण आपल्या शरीराची काळजी कशी घेतली पाहिजे, आपण योग्य आहार कसा घेतला पाहिजे आणि आपलं शरीर आपण सुदृढ कसं केलं पाहिजे.
हो.